मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी राज्याची कमान हाती घेतल्यापासून गुंतवणुकीचा आलेख उंचावण्यासाठी नियोजनपूर्वक प्रयत्न सुरू केले. त्यांच्या प्रयत्नांना फळ येऊ लागले. राज्यानं वर्षभरातील परकीय गुंतवणुकीचं टार्गेट अवघ्या 6 महिन्यातच पूर्ण केलं. त्यामुळे पुढच्या 6 महिन्यात अतिरिक्त गुंतवणूक करून महाराष्ट्राला नव्या उंचीवर घेऊन जाण्याचं लक्ष्य मुख्यमंत्र्यांनी निर्धारित केलं. दावोसमधील जागतिक आर्थिक परिषद त्या दृष्टीने महत्त्वाची ठरणार आहे. या परिषदेसाठी महाराष्ट्रानं कोणती नवीन टार्गेट सेट केली आहे, राज्यात किती गुंतवणूक येणे अपेक्षित आहे आणि ही गुंतवणूक कोणकोणत्या क्षेत्रात असेल याचाच आढावा या व्हिडिओच्या निमित्तानं घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे 20 ते 24 जानेवारी या काळात दावोसमध्ये world economic forum अर्थात जागतिक आर्थिक परिषदेत सहभागी होणार. यासाठी 19 जानेवारी रोजी पहाटे ते मुंबईहून रवाना होणार. जागतिक आर्थिक परिषदेच्या माध्यमातून राज्यात अधिकाधिक गुंतवणूक आणण्यासाठी फडणवीस सरकारनं जोरदार तयारी सुरू केली. गेल्या वर्षी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं दावोसमध्ये तब्बल 3,53,000 कोटींचे सामंजस्य करार केले. यंदा त्याच्या दुप्पट म्हणजे सुमारे 7 लाख कोटींच्या गुंतवणुकीचे करार केले जातात. यातील बहुतांश करारांची येत्या 100 दिवसात प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू करण्याच्या दृष्टीनं नियोजन. world economic forum तर्फे दरवर्षी दावोसमध्ये जागतिक गुंतवणूक आर्थिक परिषदेचं आयोजन करण्यात येतं. यंदाची परिषद 20 ते 24 जानेवारी दरम्यान होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासह 20 अधिकाऱ्यांचा चमू या परिषदेत सहभागी आहे. या परिषदेच्या माध्यमातून राज्यात अधिकाधिक परकीय गुंतवणूक आणण्यावर भर दिला जातो. त्यासाठी ईज ऑफ डुईंग बिझनेस प्रक्रिया आणखी उद्योगपूरक करण्याची सक्त सूचना मुख्यमंत्र्यांनी आधीच दिली आहे. तसंच उद्योगविषयक धोरणामध्ये कालानुरूप बदल करण्याचे आदेशही त्यांनी उद्योग विभागाला दिले आहेत. त्यानुसार उद्योग धोरण, इलेक्ट्रॉनिक धोरण, जेम्स अँड ज्वेलरी पॉलिसी, वस्त्रोद्योग धोरण, MSME धोरणात उद्योगांना पूरक ठरतील असे बदल करण्याची प्रक्रिया सुरू झाली. Data centres, automobiles, semiconductor, EV, steel, electronics, अन्न प्रक्रिया, वस्त्रोद्योग, औषधे आणि पायाभूत सुविधा अशा 10 क्षेत्रामध्ये मोठी गुंतवणूक आणण्याचा सरकारचा निर्धार आहे. गेल्या वर्षी दावोस परिषदेतून 3.5 लाख कोटींच्या गुंतवणुकीचे करार करण्यात आले. त्यातून 2 लाख रोजगार निर्मितीचे उद्दिष्ट होते. यंदा 7 लाख कोटींच्या गुंतवणुकीचे करार करण्याचे उद्दिष्ट असून त्यातून 5 ते 6 लाख रोजगार निर्मिती. प्राप्त परिस्थितीत 25 ते 30 कंपन्यांना 3 लाख कोटींच्या गुंतवणुकीचे देकारपत्र देण्यात आलं. पुढे दावोसच्या माध्यमातून 50 ते 60 हजार कोटींच्या थेट परदेशी गुंतवणुकीची अपेक्षा आहे.
दावोसमध्ये होणारे सामंजस्य करार केवळ कागदावर न राहता त्याची 100 दिवसात प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू होईल आणि त्या दृष्टीनं नियोजन करण्याची सूचना मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. यापूर्वी मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे त्यांच्या पहिल्या कार्यकाळात 3 वेळा दावोसमध्ये world economic forum सहभागी झाले. औद्योगिक विकासात महाराष्ट्राला 5व्या क्रमांकावरून पहिल्या क्रमांकावर आणण्याचं काम त्यांनीच केलं होतं. राज्यात त्या काळात मॅग्नेटिक महाराष्ट्राचं 2 वेळा आयोजन झालं. आता महाराष्ट्राची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलर करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आणण्याचा प्रयत्न फडणवीसांचा असणार आहे. फडणवीसांच्या दावोस दौऱ्याकडून तुमच्या नेमक्या काय अपेक्षा आहेत? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.